बुलढाणा नगरपालिका कर गोळा करण्यात व्यस्त तर पाण्याअभावी शहरातील नागरिक मात्र त्रस्त. एकीकडे बुलढाणा नगरपालिका कर गोळा करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे शहरातील नागरिक पाणी प्रश्नांमुळे त्रस्त असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बुलढाणा शहरासह म्हाडा कॉलनी परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून 10 दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पर्यायाने पाणी विकत घेऊन आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागत आहे. यामुळे आता नगरपालिकेप्रती नागरिकांमध्ये प्रचंड रोष पाहायला मिळतो. त्रस्त झालेले म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिक आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. लवकरच नगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा संतप्त महिलांनी दिला आहे.
बोला.
मी सुप्रिया किरण नरवाडे, मी म्हाडा कॉलनीमध्ये राहते. आम्हाला इथे खूप पाण्याची टंचाई आहे आणि आता खूप सारे फॅमिली मेंबर झालेले आहे इथे. पहिले कोणी नव्हतं म्हणून काही वाटायचं नाही, पण आता खूप सारे फॅमिली मेंबर झाले, त्यामुळं आता सगळ्यांनाच पाण्याचा प्रॉब्लेम येत आहे. आणि खूप सारे टँकर पण मागवतोय, पण आता टँकरवाले पण टाईमवर येत नाही आहेत, तर त्यामुळं आम्हाला खूप पाण्याला सामोरं जावं लागते की आता घरात एखाद्या वेळेस काहीच म्हणजे साठवण वगैरे काहीच नाही, तर आम्ही इथे सगळं नळाच्याच भरोशावर आहोत, तर नळ पण येत नाहीत, काहीच नाही, तर मग खूप सारा प्रॉब्लेम होत आहे. आम्ही नगरपालिकेला पण तक्रार नोंदवून दिलेली आहे, पण त्यांनी पण काहीच केलं नाही आहे अजून.
बोला.
रेखा गजानन बांगर, म्हाडा कॉलनीत राहते मी. इथे नळ आल्यापासून नळाचा खूप प्रॉब्लेम आहे. आम्ही टँकर विकत घेतो आहे. तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्हाला टँकर लागते, तरी आम्हाला पुरत नाही. तशी आमची इच्छा आहे की नळ तिसऱ्या चौथ्या दिवशी सोडणे.
सध्या किती दिवसातून नळ येतात?
10व्या दिवशी नळ येऊन राहिले. 10व्या 12व्या 10 ते 12 दिवसांनी नळ येतात, पण आम्हाला पाणी पुरत नाही.
10 ते 12 दिवसांनी.
बोला.
मी म्हाडा कॉलनीमधून मी वारंवार नगरपालिकेमध्ये तक्रार घेऊन जाते की आम्हाला पाण्याची टंचाई येते. आता ही जर आमची तक्रार घेतली नाही तर आम्ही सर्व बायका मिळून नगरपालिकेला जाणार आहे आणि यांची तक्रार करणार आहे.